नमस्कार मित्रांनो, तर कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेमध्ये सुलक्षणासमोर अमृताचा खरा चेहरा येतो. अमृता सगळं स्वतःच्या आईवर ढकलून देते. अमृता म्हणते, हे सगळं आईने केलं होतं. यशवर हल्ला आणि काकांवरती हल्ला जो झाला तो आईने घडवला होता. तुम्हाला खोटं वाटत असेल तर या माणसाला विचारा. अमृता आपल्या नोकराकडे येते आणि त्याला विचारते, आता खरं खरं सांग, तू कोणासाठी काम करत होतास? कामाचे पैसे तुला कोण देतं? माधवी पुढे येते. माधवी म्हणते, अमृता हा सगळा काय प्रकार लावला आहेस तू? अमृता म्हणते, मावशी बघतेस ना तू, या माणसाला देण्यासाठी नेहमीप्रमाणे आईने पैसे घेऊन आली आहे. अमृता माधवीला म्हणते, आई सॉरी, पण आज मावशीला सगळं सत्य तुझं सांगावंच लागलं आहे मला. मी तुला किती वेळा सांगितलं होतं सूड घेऊ नको, याने काही होणार नाही आहे, पण तू काय ऐकतच नव्हतीस. तुला आता आईच्या आत्महत्येचा बदला घ्यायचा होता म्हणून सगळं केलंस ना? माधवी म्हणते, काय? अमृता माधवीला मिठी मारते आणि माधवीला म्हणते, आई अगं प्लीज हे सगळं बंद कर, ह्या सगळ्यांनी ताई परत येणार नाही आहे. मी आता अजून खोटं नाही बोलू शकत. अमृता माधवीच्या कानात म्हणते, आई तुला हे नाटक करावंच लागेल, त्याशिवाय आपला बदला पूर्ण होणार नाही, प्लीज. माधवीला समजतं की अमृता हे नाटक का करते. माधवी अमृताला या सगळ्यामध्ये साथ देते. अमृता माधवीला पुढे म्हणते, आई प्लीज स्वतःच्या पापांची कबुली दे आता, मी सांगते म्हणून तरी. कावेरी म्हणते, खोटं बोलतेस तू आणि तुझी ही सगळी नाटकं चालू आहेत. यशवरती हल्ला हिनेच केला होता, तिच्या आईने नाही. तुम्हाला खोटं वाटत असेल तर आपण त्या माणसालाच विचारू. ते सगळे समोर बघतात, पण तो माणूस पळून गेलेला असतो. अमृता आपल्या आईला म्हणते, आई तू स्वतःच्या गुन्ह्याची शिक्षा मला देणार आहेस का, स्वतःच्या मुलीला? अगं प्लीज सगळं कबूल करून टाक आता, सगळं सांग तू का केलंस हे सगळं. अगं द्वेषामुळे तू आंधळी झाली आहेस हे सांग. तेवढ्यात तिथे पोलीस आणि त्यांची टीम पोहोचतात. अमृता पोलिसांना म्हणते, अगदी वेळेत आलात तुम्ही, माझ्या आईला अटक करा. माझ्या आईनेच काकांवरती आणि यशवरती हल्ला केला होता. माधवी म्हणते, हो माझी मुलगी बरोबर बोलते, मला अटक करा. तशी माझी जगण्याची इच्छा अजिबात नाही आहे. यशला मारून टाकण्याचा प्लॅन मीच केला होता, मी कबूल करते माझा गुन्हा, करा मला आता अटक. पोलीस माधवीला अटक करतात आणि घेऊन जातात. अमृता सुलक्षणाच्या पायावर पडते, पाय धरून म्हणते, मावशी मला माफ कर, मी जर वेळी हे सगळं थांबवलं असतं ना तर आमच्यावरती ही वेळच आली नसती, माफ कर मला. सुलक्षणाला धक्का बसलेला असतो. आपली मैत्रीण एवढ्या खालच्या लेवलला जाऊ शकते याचा ती विचार करत असते. तर थोड्या वेळाने यश कावेरी घरी येतात. सगळे विचारतात, मा कुठे? मागून सुलक्षणा आणि अमृतासुद्धा घरात येतात. यमुना सुलक्षणाला म्हणते, मा हिला का घेऊन आली आहेस? आपण व्हिडिओ कॉलवरती सगळं बघितलं होतं ना? सुलक्षणा म्हणते, मी एवढंच सांगेन की जे काही झालं त्याच्यामध्ये हिची काही चूक नव्हती आणि हिने मला सांगितलं त्याचं कारण आणि मला ते पटलंसुद्धा आहे. आत्ता एक सांगून ठेवते, शेवटचं सांगून ठेवते तुमच्या सगळ्यांना, यापुढे अमृतासमोर हा विषय काढायचा नाही आणि हिला काही विचारायचं नाही. सुलक्षणा अमृताला घरात घेऊन येते. कावेरी म्हणते, मा एक मिनटं, तुम्ही हिला आतमध्ये घेऊन येऊ शकत नाही. सुलक्षणा विचारते, आता काय? कावेरी म्हणते, मा ठीक आहे, आपण सगळं मान्य करू की अमृता नाही की तिच्या आईने यशला संपवायचा प्रयत्न केला, पण माधवीसारख्या बाईची मुलगी या घरामध्ये राहणं मला बरोबर वाटत नाही आहे. मला अजूनही यशच्या सेफ्टीची भीती वाटते. सुलक्षणा म्हणते, अमृताच्या मनात अजून तसं काहीही नाही आहे. कावेरी म्हणते, मा तिच्या मनात नसेल, पण शेवटी किती झालं तरी अमृता त्याच बाईची मुलगी आहे ना जिने यशला मारून टाकण्याचा प्रयत्न केला होता. सुलक्षणा म्हणते, तसं काही नसतं, असं असलं असतं ना तर खुन्याचा मुलगा खुनी असला असता. कावेरी म्हणते, पण मा हिला या घरामध्ये ठेवून आपण धोका पत्करतोय असं तुम्हाला नाही वाटत आहे का? आणि माझं आणि यशचं लग्न झालंय, मग ही कुठल्या नात्याने या घरामध्ये राहणार आहे? मला डिवोर्स देऊन यश हिच्याशी लग्न करेल एवढी सुद्धा आशा उरली नाही आहे, कारण माझ्यावरच्या प्रेमाची कबुली यशने सगळ्यांसमोर दिली आहे. मग रोज मला आणि यशला एकत्र बघून का हिला स्वतःला त्रास करून घ्यायचा आहे? आणि जर यश समोर दिसत राहिले तर हिला रोज आठवत राहणार यशने हिला रिजेक्ट केलं होतं ते, आणि त्याच रागाच्या भरात हिने यशला काही केलं तर ही सुद्धा हिच्या आईसारखी वागणार नाही हे कशावरून? सुलक्षणा ओरडते. सुलक्षणा म्हणते, कावेरी बास कर आता. अमृता रडायचं नाटक करते. अमृता म्हणते, मावशी हिचं बरोबर आहे, मी कुठल्या नात्याने या घरामध्ये राहू शकते? या घरामध्ये माझ्यासाठी जागा उरलेलीच नाही आहे मावशी. मीच मूर्खासारखी यशसाठी आणि तुझ्या आणि काकांच्या काळजीपोटी इथे थांबले होते, पण मला कळायला हवं तुमची काळजी घेण्यासाठी तुमची हक्काची सून या घरामध्ये आहे, त्यामुळे मी इथे राहण्याचा प्रश्नच येत नाही. अमृता कावेरीला म्हणते, कावेरी मी फक्त माझं सामान आत घेण्यासाठी आतमध्ये येऊ का? मी माझं सामान घेते आणि लगेच निघते. Please Kaveri please. Kaveri काहीच बोलत नाही. अमृता सामान घेण्याच्या बहाण्याने आतमध्ये येते आणि ती आत येत असताना कावेरीकडे रागाने बघते. अमृता आपल्या रूममध्ये जाण्याऐवजी स्टोअर रूममध्ये जाते आणि सगळ्या वस्तूंची फेकाफेक करत असते. यमुना आणि काकू तिच्याबद्दलच बोलत तिथून जात असतात आणि तेवढ्यात त्यांना स्टोअर रूममधून आवाज येतो. काकू म्हणते, यमू अगं हा अमृताचा आवाज आहे का? ते तिच्या रूममध्ये जाण्याऐवजी इथे स्टोअर रूममध्ये काय करते? यमुना विचारते, अमृता तू तिकडे काय करतेस? अमृता म्हणते, जगून तरी माझा काय फायदा आहे ना, तुम्ही प्लीज इथून निघून जा. काकू म्हणते, अगं यमू ही आपल्या स्टोअर रूममध्ये जीव तर देण्याचा प्रयत्न नाही करते ना, बघ जरा. यमुना म्हणते, अमृता तुला काही हेल्प हवी आहे का? दार उघड आधी तू. अमृता म्हणते, यामी ताई प्लीज इथून जा, मला कुणाशी काही बोलायचं नाही आहे, माझं आता कोणीच उरलं नाही या जगामध्ये, माझा सगळ्यांना त्रास होतोय ना, आता बघाच तुम्ही काही सेकंदात तुम्ही सगळे या त्रासातून मुक्त होणार आहात. जाते आता मी इथून, कायमची जाते या जगातून, जाऊ देत मला, मला नका अडवू, नका आवाज देऊ तुम्ही. अमृता आपल्या अंगावरती रॉकेल ओतून घेते आणि थोडं रॉकेल दाराकडे पण टाकून देते. तर इकडे यश कावेरी आपल्या रूममध्ये आलेले असतात. यश म्हणतो, फायनली ती अमृता आपलं घर सोडून चालली आहे. कावेरी म्हणते, नाही हो, मला ती जरा विचित्रच वाटते. बघा ना, म्हणजे ती अडकणार म्हणून तिने सगळा आळ आपल्या आईवरती ढकलला. ती एवढ्या सहजासहजी या घरातून जाणार असं मला वाटत नाही आहे. जी मुलगी आपल्या आईला अडकवू शकते ती काहीही करू शकते. यश म्हणतो, हो बरोबर आहे तुमचं.
ती अमृता एवढ्या इझिली गप्प बसणार नाही. ते दोघं अमृताच्या वागण्याचा विचार करत असतात आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की अमृता अंगावरती रॉकेल टाकून घेते आणि माचीस पेटवते. तेवढ्यात घरातले सगळे तिथे पोहोचतात. ते दरवाजा तोडून आतमध्ये येतात. सुलक्षणा अमृताच्या जोरात एक कानाखाली मारते आणि सुलक्षणाला म्हणते, काय वेडेपणा लावलाय हा? अमृता म्हणते, मावशी, माझं या घराशी नातं उरणार नसेल, तुझ्याशी नातं उरणार नसेल तरी मी जगून तरी काय करू गं? सुलक्षणा अमृताचा हात धरते आणि तिला घेऊन चाललेली असते. कावेरी म्हणते, मा, तुम्ही हिच्या बोलण्यात काय येत आहे? सुलक्षणा म्हणते, एक मिनिट, आता मी अमृताबद्दल एक निर्णय घेतलाय. थोड्या वेळाने सुलक्षणा अमृताला घेऊन बाहेर जाते आणि घरी आल्यानंतर ती आरती कावेरीला म्हणते, जा आणि आरतीचं ताट घेऊन ये, नवीन सुनेचं औक्षण करायचंय. सगळे दाराकडे बघत असतात. नवीन सून कोण आहे, उदयची बायको कोण आहे याचा अंदाज सगळे लावण्याचा प्रयत्न करतात आणि तेवढ्यात तिथे उदय आणि अमृता येतात. त्या दोघांना असं एकत्र बघून सगळ्यांनाच एकदम धक्का बसतो.